40 वाले तयारी लागा. 20 पळून आला की 21 ते 30 खाली जाणार. 30 पळून आला की 31 ते 40. 21 ते 30 वाले गाड्या झुपून तयार राहा आणि 31 ते 40 वाले तयारी लागा.
प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकर शिरसवडीकरांच्या चंद्रची गाडी आणायला जायचं परदेशी प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला 19 पळतोय. 19 मध्ये लढत चालू.
सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत आहे.
बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला.
कशी लढत सुरू आहे दोन गाड्यांमध्ये, अटी आणि तटीची लढत आहे.
गेल्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आडियाल बलमा आणि पड्याल रामोसवाडीकरांचं सर्किट.
सलग 2 नंबर, सलग 2 वर्ष एक नंबरचा मानकरी राजधानी एक्सप्रेस हरिण बलमा पळाला. दोन गाड्यांच्या मध्ये लढत झाली, आड्याल बलमा आणि तेजा.
पड्याल तिकडे सर्किट होता.